Parbhani शहरातील वसमत रोडवर असलेल्या शिवतेज मित्रमंडळाच्या वतीने 14 वर्षापासून गणेश मंडळाची स्थापना करण्यात येते. यावर्षी सोनेरी मंदिराचा देखावा तयार करण्यात आला आहे. वसमत रोडून ये जा करणाऱ्या नागरिकांचे व भक्तांचे ते आकर्षण ठरले आहे. लोक त्या ठिकाणी थांबून गणपतीचं दर्शन घेऊन हा देखावा पाहण्यास उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहेत. यावेळी मंडळाचे पदाधिकारी प्रशांत वाघेकर, गणेश देशमुख, स्वप्नील टाक, सोहम जुंदे, मयर गावंडे, अजिंक्य डुकरे, शुभम बोबडे, पवन जयस्वाल, योगेश कुलकर्णी, तेजस गायकवाड, पवन आगलावे, हरी गजानन सूर्यवंशी, कपिल काटकर आदी पदाधिकारी परिश्रम घेत आहेत. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत. हो.
माझं नाव प्रशांत प्रभाकरराव रोहिणकर. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवतेज मित्र मंडळातर्फे गणेशोत्सव साजरा करण्यात येत आहे. सर्वप्रथम सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दरवर्षी शिवतेज मित्र मंडळ नवीन देखावा करत असतो. यावर्षी सोनेरी मंदिराचा देखावा केलेला आहे. तरी सर्वांनी आवर्जून दर्शनाकरिता यावे. धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.